आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी येथे ब्रॉन हिरोईनसह एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे आणि अंमली पदार्थ विरोधामध्ये धडक मोहीम सुरूच राहणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच माननीय पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्र अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसाचे जे धोरण आहे त्या धोरणांतर्गत एकतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत रत्नागिरी पोलिसांनी अंमली पदार्थ विरुद्ध आपला एक कारवाया केलेल्या आहेत. या कारवायांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने कालच दहा ग्रॅम ब्राऊन हेरॉईन या प्रकारातला एक अंमली पदार्थ पकडून आरोपीला अटक केलेली आहे. त्याचबरोबर खेड पोलीस स्टेशनमध्ये एकतीस तारीख ते तीन तारखेपर्यंत या महिन्याच्या तीन कारवाया करून तीन किलोग्राम तीन किलो दोनशे अठ्ठावीस ग्रॅम एवढा गांजा सदृश्य पदार्थ जप्त केलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड आणि रत्नागिरी येथे ब्रॉन हिरोईन आणि गांजासह चार आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली आहे.
याची किंमत अंदाजे स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केलेल्या ब्राऊन हेरॉईनमध्ये त्याची किंमत अंदाजे सदुसष्ट हजार पाचशे रुपये आहे आणि जो गांजा खेड पोलीस स्टे स्टेशन अंतर्गत जप्त केला गेलेला आहे त्याची किंमत टोटल शेहेचाळीस हजार एकशे अकरा रुपये आणि टोटल जे मुद्देमाल आम्ही सीज केलेला आहे खेड पोलीस स्टेशन अंतर्गत या तिन्ही कारवायांमध्ये तो आहे दोन लाख छत्तीस हजार सातशे अकरा. यामध्ये सर्व आरोपी अटक करण्यात आलेले आहे. एक आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलेला आहे. त्याचबरोबर तीन आरोपी या तीन गुन्ह्यांमध्ये खेड पोलीस स्टेशन अंतर्गत अटक करण्यात आलेले आहेत. टोटल चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत.
सर, ग्रामीणची जी कारवाई आहे ना, त्याच्यामध्ये आरोपी विरुद्ध ग्रामीण देवरुख पोलीस ठाण्यात यापूर्वी गुन्हा आहे एन डी पी एसचा, आता त्याच्या विरुद्ध यापुढे कशी काय कारवाई होईल?
नक्कीच जे तडीपारच्या कारवाया आम्ही प्रस्तावित केलेल्या आहेत यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये तीन आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर सन दोन हजार पंचवीसमध्ये पाच आरोपींना एन डी पी एस कायद्याखाली गुन्हे दाखल असल्यामुळे पाच आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर बारा आरोपी आहेत एन डी पी एस कायद्याअंतर्गत ज्यांना तडा तडी ज्यांचा तडीपारीचा प्रस्ताव जे वेगवेगळ्या स्तरावर तो दा सुरू आहे आणि लवकरच त्यावर कारवाई होईल.
त्यांचा पेंडिंगचा कालावधी किती आहे? म्हणजे पोलिसांनी अं, प्रांताकडे दाखल केलं आहे, त्याच्यावर सुद्धा कार्यवाही झाली नाही.
त्याची सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ प्रेस नोटमध्ये.
रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन हद्दीत गोमांस सदृश तुकडा सापडला असल्याने त्याची चौकशी वेगाने सुरू आहे आणि त्याबाबत एका आरोपीला अटक करण्यात आली असल्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले आणि इतर सहभागी आरोपींनाही अटक केली जाईल असंही सांगितलं.
केलं तर बरं होईल.
रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका प्राण्याच्या पायाचा तुकडा रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मिळून आला होता. त्या संदर्भात रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. इथले जे वैद्यकीय पशु अधिकारी आहेत त्यांनी त्या संदर्भात अहवाल दिला होता की तो गौमांसचा तुकडा असू शकतो. त्या अनुषंगाने तिथे त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आरोपी अटक आहेत आणि पुढील कारवाईसाठी तो ॲनिमलच्या बॉडीचा जो पार्ट आहे तो एफ एस एल लॅबला आम्ही पाठवलेला आहे.
किती प्रमाणात दिवस लागतील?
एफ एस एल लॅबकडे आम्ही पाठपुरावा करू, लवकरात लवकर त्याचा रिपोर्ट.
पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्णपणे ते अं, गोमांस असं काय अहवाल दिलेला नाही. सदृश
त्या अहवालावर चौकशी करण्यासाठी आम्ही ते एफ एस एलला पाठवलेलं आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी ते सदृश्य म्हणजे डाऊटफुल आहेत ते आणि त्यांनी तो शब्द वापरलेला आहे, त्यानुसार तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर कालचे किती आरोपी नक्की अटक आहेत? सीसीटीव्हीमध्ये तीन दिसतात, मग आरोपी नक्की आता तिन्ही आहेत की एकच आहे?
माझ्या लास्ट अपडेटेडनुसार एक आरोपी अटक होता, बाकी दोन आरोपी लवकरात लवकर आम्ही अटक करू आणि जे कोणी इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर पण कारवाई करू.
नाही, ते नेपाळी महिला, अं, एक महिला एक पुरुष, नवरा बायको आणि अजून अन्य एक असं एफ I आरमध्ये आहे. म्हणजे.
ज्यांचा एक्झॅक्ट त्याच्यामध्ये रोल आहे त्यांनाच अटक करण्यात येईल.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.